बदलापूरच्या घटनेनं अख्खा महाराष्ट्र हादरला गेलाय. मुलींच्या सुरक्षिततेचा प्रश्न अख्खा महाराष्ट्र पेटून उठलेला असताना ग्रामीण भागातून अशा घटना कमी होत नसल्याचं चित्र समोर येत आहे. माढा तालुक्यातील एका गावात दीड महिन्यापूर्वी दोन मुली बेपत्ता झाल्या आहेत. याबाबत कुर्डुवाडी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पण दीड महिना झाला तरी आरोपींचा शोध घेण्यात पोलिसांना यश आलं नाही. या मुलीपैकी एक मुलगी अल्पवयीन आहे. कुर्डुवाडी पोलीस स्टेशन हद्दीतील एका गावातून एक अठरा वर्षीय व अन्य एक अल्पवयीन अशा दोन मुली अकरा जुलै रोजी बेपत्ता झाल्या होत्या. दोन्ही मुलींच्या पालकांच्या तक्रारीनंतर कुर्डुवाडी पोलिसात बारा जुलैला बेपत्ता झाल्याची नोंद झाली होती. त्यानंतर पोलिसांकडून उशिरा दोन ऑगस्टला त्या अल्पवयीन मुलींची फूस लावून पळवून नेल्याची तक्रार नोंदवण्यात आली आहे. अज्ञातांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. घटना घडून जवळपास दीड महिन्यांचा कालावधी लोटून गेलाय, तरी देखील पोलिसांना संबंधित मुलीचा व आरोपीचा शोध तसेच घटनेचा तपास लावण्यात यश आलेलं नाही. सध्याचे राज्यभरातील वातावरण पाहता अशा प्रकारात जलद गतीनं तपास लावण्याऐवजी संथ गतीनं पोलिसांचं काम सुरू असल्याचं चित्र दिसून येत आहे. पोलीस प्रशासनाच्या देखील संवेदना बोथट झाल्यात की काय, असाच प्रश्न या निमित्तानं उपस्थित झाला आहे. ऑनलाईन रिपोर्टसाठी संदीप शिंदे, माढा.